हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. आज रविवार सात डिसेंबरला या मालिकेचा एपिसोड नाहीये, पण आता पुढे काय घडणार आहे याची उत्सुकता सगळ्यांचीच ताणून राहिली आहे. सगळे प्रेक्षक हाच विचार करताय की आता पुढे काय घडणार आहे, नेमका ट्विस्ट काय येणार आहे, आणि आज आपण तेच जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, या मालिकेचा मागील आठवडा खरंच खूप भारी होता. चक्क सखीचा मोठा ॲक्सिडेंट झाला होता. सखी जगते की मरते अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण शेवटी एक आईच आपल्या मुलीसाठी धावून आली. तेजस्विनीने तिला रक्त दिलं आणि सखीचा जीव वाचला. पण सगळं क्रेडिट हे सरकारने घेतलं. त्यामुळे सखी ही पुन्हा एकदा सरकारला आई मानायला लागली की सरकार माझ्याशी कितीही कठोर वागत असली पण तिच्या मनात माझ्याबद्दल खूप प्रेम आहे. आता मी तिला आईच म्हणणार, तिला घट्ट मिठी मारणार असं सखीने ठरवलं. पण दुसरीकडे सरकारला एक मोठा धक्का बसला जेव्हा एका चांदेकर बिल्डरने पेपर्सवर डीलवर तिच्या सह्या घेण्यास नकार दिला. तुम्ही फक्त लीगल गार्डियन आहात, या कंपनीची खरी मालकीन तुमची मुलगी सखी कामत आहे आणि तिच्या सह्याच आता आम्हाला लागतील, तुमच्या सह्यांना काडीची किंमत नाही असं म्हणून चांदेकर बिल्डर्सने सरकारला आभाळातून आकाशातून सरळ जमिनीवर आपटलं, सरकारचा अपमान केला. त्यामुळे सरकार खूप चिडली आणि तिने चक्क सखीसमोर मोठा धिंगाणा घातला. तिला म्हणाली की आत्ताच्या आता या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करायच्या, सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर ट्रान्सफर करायची, मी तुला जगवलंय, तुला वाचवलं नाही, आई वाचवते, सरकार जगवते, आणि तुला जगवण्याचं कारण म्हणजे ही प्रॉपर्टी सगळी तुझ्या नावावर आहे, त्यामुळे या पेपर्सवर सह्या कर आणि प्रॉपर्टी माझ्या नावावर कर. तेव्हा सखीला खूप वाईट वाटलं. तिला सरकारचं हे खरं रूप पाहून खूप दुःख झालं. तिला सरकारच्या प्रेमाची जी भरती आली होती ती पुन्हा एकदा ओहोटी झाली आणि मग सखीसुद्धा खूप चिडली आणि तिने सरकारला खडे बोल सुनावले की माझं लग्न फसवून झालंय, या माणसाला मी माझा नवरा मानत नाही, म्हणून मी या कागदांवर सह्या करणार नाही. आणि तेथेच सरकारने या मालिकेला एक खूप मोठा ट्विस्ट दिलाय. खरं सांगायचं तर सरकारने असं काहीतरी केलंय ज्यामुळे तिला वाटतंय की मी खूप मोठी बाजी जिंकणार आहे, परंतु सरकारने स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. तिने सखीला जे काही चॅलेंज दिलंय त्यामुळे सरकारची सगळी फजिती होणार आहे, सरकारचं आयुष्यच उद्ध्वस्त होईल एवढं मात्र नक्की. मग असं नेमकं घडणार तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, सोमवारच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार ही सखीला चॅलेंज करणार की तू म्हणतेस ना की तू सखी सदन चाळीमध्ये जाऊन राहू शकतेस, ते तुझं स्वप्न होतं की माझ्या या बंगल्यातून, माझ्या सोन्याच्या पिंजऱ्यातून तुला स्वच्छंदी व्हायचंय, मुक्त आकाशात संचार करायचा आहे.
सखी सदन चाळीमध्ये राहायला जायचंय, मग चल मी तुला चॅलेंज देते, पुढील एक महिना तीस दिवस तू या कान्हाबरोबर सखी सदन चाळीत राहायचं, त्या छोट्याशा खोलीत राहायचं, पण माझा एकही रुपया तू वापरायचा नाही, या प्रॉपर्टीचा फायदा नाही करून घ्यायचा आणि माझा एकही पैसा न वापरता, या संपत्तीतला एकही पैसा न वापरता तू तीस दिवस त्या चाळीमध्ये राहून दाखव. जर तू राहू शकली, सर्वाईव्ह करू शकली तर तू जे म्हणशील ते, पण जर तुला नाही जमलं आणि त्या चाळीतून तू पुन्हा माझ्या बंगल्यात राहायला आली ना तर मी म्हणेल ते, तुला हे लग्न मान्य करावं लागेल, कान्हाला नवरा म्हणून स्वीकारावं लागेल आणि त्यानंतर या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करून संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर ट्रान्सफर करावी लागेल. आणि आपल्या सखीला तर हेच हवं होतं, कारण कान्हाबरोबर लग्न करून मला सरकारच्या या सोनेरी पिंजऱ्यातून बाहेर पडायचंय हेच तिचं स्वप्न होतं आणि सरकारने आपसुकच तिला ही संधी दिली आहे. एक महिना का होईना, या एक महिन्यात सखीने जर त्या चाळीत ॲडजस्ट करून दाखवलं तर सखी आयुष्यभर सखी सदन चाळीतच राहू शकते. त्यामुळे सरकारचं हे चॅलेंज सखी लगेचच ॲक्सेप्ट करणार आणि म्हणणार की मला मान्य आहे, मी सखी सदन चाळीत राहायला तयार आहे. आणि येथेच या मालिकेतला सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे. मग मैत्रिणींनो, पुढे काय घडणार आहे? सखी ही सखी सदन चाळीमध्ये गेल्यावर काय घडणार आहे? तर सरकारला असं वाटतं की सखी ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली आहे, त्यामुळे तिला या बंगल्याची सवय आहे, या ऐश्वर्याची, समृद्धीची, पैशा पाण्याची सवय आहे. ती सखी सदन चाळीतल्या एका छोट्याशा खोलीत नाही ॲडजस्ट करू शकणार. तसं पाहायला गेलं तर सरकारसुद्धा काही चुकीचा विचार करत नाहीये, कारण सखीला त्या सखी सदन चाळीत राहणं खूपच अवघड जाणार आहे. कारण सखीचा जे बाथरूम आहे ना ते सुद्धा कान्हाच्या चाळीतील रूमपेक्षा मोठं आहे आणि सखी जेव्हा सखी सदन चाळीत राहायला जाईल तेव्हा तिला खूप साऱ्या अडचणी येतील. जसं कान्हाने चाळीतील लोकांना लग्नानंतर समजून सांगितलं होतं की तो घरजावई का बनला आणि त्याने सखीला चाळीत का नाही आणलं, त्या सगळ्या गोष्टी आता सखीबरोबर खरोखर घडतील. एखादा दिवस, एखादी रात्र चाळीत जाऊन राहणं आणि कायमचं चाळीत जाणं यात खूप मोठं अंतर आहे. आज आपल्यासारखी स्वतःच्या घरात किंवा फ्लॅटमध्ये राहणारी माणसंसुद्धा चाळीत राहणं अवघड होऊ शकतं, कारण काही जुन्या चाळींमध्ये सार्वजनिक टॉयलेट्स असतात, पब्लिक टॉयलेट असतात, त्यासाठी लाईन लावावी लागते. त्याचबरोबर नळसुद्धा एकच असतो, रोज सकाळी काही तासांसाठीच तेथे पाणी येतं, नळासाठी सुद्धा मोठी लाईन असते, पाणीसुद्धा दोन चार हंडेच मिळतं, मनाला वाटेल तेवढं पाणी मिळत नाही. आणि अशा ठिकाणी राहणं कोणासाठी सुद्धा खूप अवघड आहे, कारण आजकाल प्रत्येकाला घरामध्ये चोवीस तास पाण्याची सवय असते, स्वतःच्या सेपरेट टॉयलेटची सवय असते. अशा वेळेस अशा ठिकाणी जाऊन राहणं खूप अवघड आहे.
मग मध्यमवर्गीय माणसालाच हे अवघड असताना जेथे चक्क सखीसारखी अब्जावधी संपत्तीची मालकीण असलेली मुलगी जी लहानपणापासून बंगल्यात राहिली आहे, ऐश्वर्य भोगलंय तिने, अशा मुलीसाठी या चाळीत येऊन राहणं खरंच खूप अवघड असणार आहे. पण सरकार एक गोष्ट विसरतीये आणि ती म्हणजे सरकारला ही संपत्ती प्यारी आहे. या प्रॉपर्टीवर, पैशांवर, ऐश्वर्यावर, समृद्धीवर सरकारचं प्रेम आहे, पण सखीचं त्याच्यावर प्रेम नाहीये. सखीचं फक्त माणसांवर प्रेम आहे. सखी ही प्रेमाची भुकेली आहे. जशी सरकार ही पैशांची भुकेली आहे, तिला सत्ता पाहिजे, पण सखीला पैसा किंवा सत्ता नकोय, तर सखीला तिच्यावर प्रेम करणारी माणसं हवी आहेत, तिला प्रेम हवंय आणि हेच प्रेम आता तिला सखी सदन चाळीत मिळणार आहे. मान्य आहे की सखीला पहाटे चार वाजता जाऊन पाणी भरावं लागेल, ते तिला खूप अवघड जाईल, पण जेव्हा ती पहाटे चार वाजता उठून सार्वजनिक नळावर पाणी भरायला जाणार, तेथे तिला दाभाडे मावशी भेटतील, जान्हवी भेटेल, किरण असेल, कान्हा असेल, सावंत काका असतील, चाळीतील सगळी तिची प्रेमाची माणसं असतील जी सखीला चाळ या नळावर सगळ्यात आधी पाणी भरण्याची संधी देतील. बाकीच्या चाळीतील नळावर जशी भांडणं होतात तशी भांडणं सखीला सहन नाही करावी लागणार, तर सखीला या नळावर प्रेमाचा ओलावा मिळेल, सगळ्या चाळीतील लोकांची माया मिळेल, त्यांचा आदर मिळेल. ते सखीला सर्वात आधी पाणी भरू देतील. फक्त पाणीच नाही भरू देणार तर तिच्या घरापर्यंत ते पाणीसुद्धा नेऊन ठेवतील. जेव्हा सखी ही पब्लिक टॉयलेटच्या रांगेत उभी राहील तेव्हा सखीला तेथे ताटकळत बसण्याची गरज नाहीये, तिला सगळ्यात आधी पुढे जाता येईल. प्रत्येकजण तिची काळजी घेईल. सखीला साधा चहासुद्धा बनवता येत नाही, पण जेव्हा तिला भूक लागेल तेव्हा तिच्या समोर संपूर्ण चाळीतील लोक तिच्यासमोर छप्पन भोग आणून ठेवतील. प्रत्येक घरातून एक वेगवेगळा पदार्थ सखीसमोर येईल एवढं मात्र नक्की, कारण सखीवर चाळीतील लोकांचं खूप प्रेम आहे. सखीला कधीच आपल्या कुटुंबाचं प्रेम नाही मिळालं. गौतम काका हा तेवढा सखीवर प्रेम करतो, पण मीनाक्षी, उर्मिला यांचं खोटं प्रेम तिच्यावर आहे. परशुराम आणि सरकार तर तिचा तिरस्कार करतातच, आणि लहानपणी तिचे बाबा गेल्यानंतर तिला बाबांचं प्रेमसुद्धा कधी मिळालं नाही. परंतु चाळीमध्ये तिला ही सगळी नाती मिळणार आहे. दाभाडे मावशीसारखी आई तिला मिळेल, बहिणीसारखी जान्हवी तिला मिळेल, मोठ्या वहिनीसारखी चैत्राली तिला मिळेल, त्याचबरोबर सावंत काकांसारखे वडिलांवर सारखं प्रेम करणारे वडील तिला मिळतील. पण या सगळ्यामध्ये आपला कान्हा कुठे? तर मैत्रिणींनो, चाळीत गेल्यानंतर कान्हामध्ये एक खूप मोठा बदल घडणार आहे. कारण जोपर्यंत तो सरकारच्या बंगल्यात आहे तोपर्यंत सरकार जसं बोलेल तसंच त्याला वागावं लागतंय. पण ज्या दिवशी सखी आणि कान्हा हे दोघेही चाळीत जातील त्यानंतर मात्र कान्हाचं खरं रूप हे सखीसमोर येणार आहे. आपण हॉस्पिटलमध्ये सुद्धा पाहिलं की जेव्हा सखीला रक्ताची गरज होती तेव्हा कान्हा कशाचाही विचार करत नव्हता. सगळ्यांसमोर तो बिनधास्त बोलत होता की मला फक्त माझ्या सखीला चा सुखरूप पाहायचंय, तुम्हाला जगातला सगळ्यात मोठा डॉक्टर बोलवायचा आहे बोलवा, मी पाण्यासारखा पैसा खर्च करेल, पण माझ्या सखीला वाचवा. त्यानंतर जेव्हा सखीला रक्ताची गरज होती तेव्हा सुद्धा कान्हा म्हणाला होता, फक्त एक बॉटल रक्तासाठी मी चक्क एक लाख, पाच लाख, दहा लाख रुपये द्यायला सुद्धा तयार आहे, पण माझ्या सखीला वाचवा, कोणत्याही परिस्थितीत तिच्यासाठी रक्त अरेंज करा. म्हणजे कान्हाचा सखीवर किती जीव आहे, त्याचं सखीवर किती प्रेम आहे हे सगळ्यांसमोर जाहीर झालं होतं, हे आपल्या सर्वांना कळालं होतं. आणि मग जेव्हा सखी ही त्याची बायको बनून त्याच्या या चाळीतील खोलीमध्ये राहायला येईल तेव्हा तर कान्हा एखाद्या फुलासारखी तिची काळजी घेईल एवढं मात्र नक्की. जेव्हा जेव्हा सखीला संकटं येतील, जेव्हा जेव्हा तिला त्रास होईल तेव्हा कान्हा एखाद्या ढालीसारखा तिच्यासमोर मजबूत उभा राहील आणि तिला वाचवेल एवढं मात्र नक्की. जसं मी म्हणालो की सखीला स्वयंपाक बनवता येत नाही, तर कान्हा हा तिच्यासाठी सगळं काही करेल. चहा बनवण्यापासून ते पोहे बनवेपर्यंत, दुपारच्या जेवणापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत तो सखीची खूप काळजी घेईल. आणि यातूनच सखीच्या मनात कान्हाबद्दल जो तिरस्कार निर्माण झालाय तो हळूहळू कमी होत जाईल. सखीचं तर कान्हावर आधीपासून प्रेम आहे, पण कान्हाने लग्नाच्या दिवशी जे काही केलंय, सखीचा विश्वासघात करून तिला सरकारच्या घरीच परत आणलं, त्यामुळे सखी कान्हावर खूप चिडली होती. कान्हाबद्दल तिच्या मनात तिरस्कार निर्माण झाला होता. पण आता कान्हा आणि सखी हे सखी सदन चाळीत परत जात आहे आणि परत गेल्यानंतर या दोघांच्या प्रेमाला पुन्हा एकदा भरती येईल एवढं मात्र नक्की. आणि आपल्या लवकरच कान्हा आणि सखीचा रोमांस सुद्धा पाहायला मिळेल. सखीला आपल्या चाळीतील सगळ्या प्रेमळ लोकांचं प्रेम तर मिळेलच, पण त्याचबरोबर कान्हा आणि सखीचं प्रेम सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, मग सरकार काय गप्प राहणार आहे का? सखी ही चाळीत मस्त राहते हे पाहून सरकार खूप चिडणार आणि सरकार सखीसाठी विविध अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करणार. कारण जर सखी पुढील तीस दिवस या चाळीत राहू शकली तर सरकारचा सगळा प्लॅन फ्लॉप होणार आहे आणि सरकारला ती प्रॉपर्टी नाही मिळवता येणार. सखीच्या नावावरून ही प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर नाही ट्रान्सफर करता येणार. त्यामुळे सरकारची कटकारस्थानं सुरूच राहतील. सरकार असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल ज्यामुळे सखीला चाळीत राहणं मुश्किल होईल आणि ती पुन्हा एकदा सरकारच्या बंगल्यावर येईल. परंतु जोपर्यंत सखी ही खंबीरपणे उभी आहे, संपूर्ण चाळीतील माणसं तिच्याबरोबर खंबीरपणे उभे आहे, कान्हा तिच्या पाठीशी आहे, तोपर्यंत सरकारचे सगळेच प्लॅन फ्लॉप होतील, सखी सरकारला पुरून उरेल एवढं मात्र नक्की. मग ही तर गोष्ट झाली सरकार आणि सखीच्या चॅलेंजची, सखी ही सखी सदन चाळीत कशी राहणार याबद्दलची. मग कान्हाचं काय? या सगळ्या पिक्चरमध्ये कान्हा कुठे? सखीवर प्रेम करणं, तिला सखी सदन चाळीमध्ये राहण्यासाठी मदत करणं हेच फक्त कान्हाचं उद्दिष्ट नाहीये ना, तर कान्हाला सरकारला बर्बाद करायचंय. कान्हाला सरकारच्या गुड बुक्समध्ये राहून हळूहळू तिला नेस्तनाबूत करायचंय आणि त्यासाठी कान्हा आता पुढचा प्लॅन बनवणार आहे. कारण कान्हाला हेच समजत नाहीये की जर त्याला सरकारला बर्बाद करायचं असेल तर त्याला सरकारच्या पुढे पुढे करून फायदा नाहीये. जोपर्यंत सखी आणि कान्हाचं लग्न झालेलं नव्हतं तोपर्यंत सरकारचा गुलाम बनून राहणं, तिचा प्रत्येक आदेश मानणं हे कान्हासाठी महत्त्वाचं होतं. पण आता जेव्हा कान्हाचं आणि सखीचं लग्न झालंय त्यानंतर सरकारला जर बर्बाद करायचं असेल तर कान्हाच्या हातात एक तुरुपचा एक्का सापडलाय आणि तो म्हणजे सखी. कारण सरकारचं मुख्य लक्ष हे, उद्दिष्ट हे की कोणत्याही परिस्थितीत सखीच्या नावावर जी प्रॉपर्टी आहे ती स्वतःच्या नावावर करून घ्यायची. आणि जर कान्हा हा सखीच्या गुडबुक्समध्ये असला, सखीचा विश्वास त्याने जिंकला तर कान्हा जे म्हणेल ते सखी करणार. आणि जर सखीने ही संपूर्ण प्रॉपर्टी कधीच सरकारच्या नावावर नाही केली तर त्याचा फायदा हा कान्हालाच होणार आहे. कारण सरकार ही चवताळून उठेल आणि मग कान्हा जसं बोलेल तसंच सरकारला वागावं लागेल. कान्हा हा सरकारला आपल्या तालावर नाचू शकतो, सरकारला ब्लॅकमेल करू शकतो की सरकार जर तुम्हाला सखीकडून या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या घ्यायच्या असतील तर मी जसं म्हणेल तसं तुम्हाला करावं लागेल, माझं ऐकावं लागेल. सरकार या प्रॉपर्टीसाठी काहीही करू शकते. ती कान्हाचा आदेश काय तर कान्हाचे पाय धरायला सुद्धा तयार होईल एवढं मात्र नक्की. पण कान्हाला अजून हे समजलंच नाहीये आणि ज्या दिवशी त्याला ही गोष्ट कळेल की सरकारचा जीव हा प्रॉपर्टीमध्ये, संपूर्ण प्रॉपर्टी तिला स्वतःच्या नावावर करून घ्यायची आहे, त्या दिवशी कान्हा नक्कीच या गोष्टीचा फायदा उचलणार एवढं मात्र नक्की. आणि त्यातल्या त्यात कान्हाचं रहस्य हे सुद्धा बाहेर येऊ शकतं. आता विचार करा की सखी ही कान्हाच्या खोलीत सखी सदन चाळीत राहायला जाणार आहे आणि जेव्हा ती कान्हाबरोबर राहील तर कान्हाचं सत्य हे सुद्धा नक्कीच तिच्या समोर येईल. कारण कान्हाने स्वतःच्या कपाटामध्येच सगळा प्लॅन लावून ठेवलाय, संपूर्ण कामत कुटुंबियांचे फोटो लावून ठेवले आहेत, कोण काय आहे, कोण काय करतं, कोणाबरोबर कसं वागायचंय, काय करायचंय, कोणाचा कसा बदला घ्यायचा आहे, हे सगळं कान्हाने आधीच ठरवून ठेवलंय. आणि जेव्हा सखी ही सखी सदन चाळीमध्ये राहायला येईल तेव्हा कान्हाचं सत्यसुद्धा लवकरच तिच्या समोर येईल एवढं मात्र नक्की. कान्हाचं गूढ हे दिवसेंदिवस वाढतच चाललंय, कारण आपल्याला सरकार किंवा तेजस्विनी, मनस्विनी, सखी या सगळ्यांबद्दल सगळं माहिती आहे की सरकार कशी आहे, सखी कशी आहे, तेजस्विनी आणि मनस्विनीचं रहस्य काय आहे. सरकार ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी काय काय करतीये आणि ती पुढे सखीबद्दल आणि तेजस्विनीबद्दल काय विचार करतीये, त्यांना मारण्याचा विचार करतीये हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. परंतु अशी एक व्यक्ती आहे जिच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाहीये आणि ती व्यक्ती म्हणजे कान्हा. कान्हा महाडिक असं तो स्वतःचं नाव सांगतो, पण कदाचित हे नावसुद्धा खरं नसेल. कान्हाचं नाव वेगळंच काहीतरी असू शकतं आणि कान्हाचं सिक्रेट वेगळंच काहीतरी असेल. कान्हाने सखीला आपल्या आईबापाबद्दल जी गोष्ट सांगितली होती ती गोष्टसुद्धा खोटी असू शकते. कान्हाच्या आईवडिलांचा ॲक्सिडेंट झालाय, एका श्रीमंत व्यक्तीच्या गाडीने त्यांना उडवलं, ही गोष्ट खोटीसुद्धा असू शकते आणि खरीसुद्धा असू शकते. विचार केला तर ही गोष्ट खरीच असेल, कारण कदाचित सरकारच्या गाडीनेच कान्हाच्या आईवडिलांचा ॲक्सिडेंट झाला असेल, ते देवाघरी गेले असतील आणि मग त्यानंतर सरकारचा बदला घेण्यासाठी कान्हा येथे आला असेल. कारण सरकारने असं काय केलंय ज्यामुळे कान्हा तिचा बदला घ्यायला आलाय, आणि त्याचं उत्तर हेच असेल की सरकारने त्याच्या आईवडिलांचा जीव घेतलाय. म्हणूनच कान्हाने विचार केला की आता सरकारचा बदला घ्यायचा आणि सरकारला पूर्णपणे बर्बाद करून सोडायचं. म्हणूनच कान्हा सखीच्या आयुष्यात आलाय, सरकारच्या घरी आलाय. सखीशी लग्न करून तो सरकारचा विश्वासू बनलाय. म्हणजे हळूहळू त्याला सरकारचं साम्राज्य पोखरता येईल आणि तिला तिच्या पापांची शिक्षा देता येईल. पण कान्हा हा बदला घेण्यासाठी का आलाय याचं कारण तर आपण विचार करू शकतो. पण कान्हा ज्या प्रकारे सखी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा म्हणत होता की मी पाण्यासारखा पैसा खर्च करायला तयार आहे, एका रक्ताच्या बाटलीसाठी मी दहा लाख रुपये द्यायला सुद्धा तयार आहे, तेव्हा सुद्धा सर्वांनाच ही शंका आली होती की कान्हा हा खरंच खूप श्रीमंत असू शकतो. याच्या आधी सुद्धा कान्हाने महागडा गॉगल घातला होता, हातामध्ये हिऱ्यांचं ब्रेसलेट घातलं होतं आणि तो महागड्या वस्तू वापरायचा असं सुद्धा तो म्हणाला होता, महागडा फ्रेंच परफ्यूम वापरायचा असं तो म्हणाला होता. यावरून एक गोष्ट तर लक्षात येते की जरी कान्हाचे आईवडील हे तो लहान असतानाच हे जग सोडून गेले असले तरी त्यानंतर त्याचा कुणीतरी नातेवाईक असू शकतो किंवा त्याच्या आईवडिलांनी त्याच्यासाठी खूप मोठी संपत्ती मागे ठेवली असेल आणि कान्हाने मग ती वाढवली आणि कान्हा हा सरकारपेक्षा जास्त श्रीमंत असणार आहे आणि त्याला पैशांची कोणतीही गरज नाहीये. तो काय पैशांसाठी सखीबरोबर लग्न करत नाहीये, तर सरकारचा बदला घेण्यासाठी लग्न करतोय. सखीला असं वाटतं की कान्हा हा लालची आहे, पैशांसाठी हे सगळं करतोय. पण लवकरच सखीचा हा गैरसमज सुद्धा दूर होईल जेव्हा सखीला समजेल की कान्हा हा तिच्यापेक्षा सरकारपेक्षा जास्त श्रीमंत आहे. त्यांचं साम्राज्य, त्यांचं बिझनेस एम्पायर हे सरकारच्या कामत एम्पायरपेक्षा सुद्धा मोठं आहे. आणि मग त्या दिवशी सखीचे सगळे गैरसमज दूर होतील. मग तेजस्विनी आणि मनस्विनी यांचं सत्य आधी बाहेर येईल की सरकार आणि तेजस्विनी यांचं सत्य बाहेर येण्याआधी कान्हाचं सत्य आधी बाहेर येईल? खरा विचार करायला गेलं तर कान्हाचं सत्य हे जास्त लवकर बाहेर येईल, कारण जोपर्यंत सखी आणि कान्हा हे दोघे एकरूप होत नाही, त्यांच्यातलं प्रेम हे पुढे जात नाही, तोपर्यंत सखी कान्हा हे सरकारविरुद्ध उभे राहू शकत नाही. जर सरकारला बर्बाद करायचं असेल, तिला तिच्या पापांची शिक्षा द्यायची असेल, तिने तेजस्विनीबद्दल आणि राघवबद्दल जे काही केलंय, सखीबरोबर जो काही अन्याय केलाय त्याची शिक्षा द्यायची असेल तर सखी आणि कान्हा या दोघांना एकत्र येऊन प्रयत्न करावे लागतील, प्लॅन बनवावे लागतील, तरच ते सरकारला तिच्या पापांची शिक्षा देऊ शकतात. आणि जर असं करायचं असेल तर कान्हाचा खरा चेहरा हा सखीला लवकरात लवकर समजायला हवा. कान्हाचं खरं रूप, त्याचं सत्य हे सखीला लवकरात लवकर समजायला हवं. आणि ज्या दिवशी ते समजेल त्या दिवशी सखीच्या मनातील सगळे गैरसमज दूर होतील. सखीच्या मनात कान्हाबद्दल जे गैरसमज झालेत की कान्हा हा विश्वासघातकी आहे, तो सरकारचा माणूस आहे आणि पैशांसाठी तो काहीही करू शकतो, पैशांसाठीच त्याने सखीला फसवलं, सखीशी लग्न केलं, हे सगळे गैरसमज त्या दिवशी दूर होतील. आणि मग पुन्हा एकदा सखीच्या मनात कान्हाबद्दलची प्रेमाची पालवी फुटणार आणि ती कान्हाला आपला नवरा मानून सरकारविरुद्ध वागेल. कारण जेव्हा सरकारला आणि कान्हाचं सत्य हे सखीला समजेल तेव्हा सरकार ही किती वाईट बाई आहे हे सुद्धा सखीला समजणार. आणि मग हळूहळू सरकारचे सगळे काळे कारनामे, तिचे सगळे काळे चिठ्ठे हे सखी समोर येतील की सरकार ही तिची आई नाहीये तर तिची मावशी आहे, तिचं खरं नाव मनस्विनी आहे. आणि सरकारनेच, मनस्विनीनेच सखीच्या खऱ्या आईला तेजस्विनीला काल कोठडीमध्ये डांबून ठेवलंय. मागील अनेक वर्षांपासून सखीला तिच्यापासून दूर केलंय. आणि कदाचित राघव कामत जे सखीचे वडील होते त्यांना मारण्यासुद्धा सरकारचाच हात असू शकतो. कारण तेजस्विनीला ओळखणारा राघव कामत हा मनस्विनीला नक्कीच ओळखत असेल आणि मनस्वीला ही भीती असेल की मी तेजस्विनीची जागा तर घेतलीये, पण जर राघवला माझं सत्य समजलं तर माझं काही खरं नाही. त्यामुळे कदाचित तिनेच राघवचा जीव घेतला असेल, त्याला मारलं असेल आणि हे सत्य जगासमोर नक्कीच येईल असं वाटतंय. तर मैत्रिणींनो, एकूणच lapandav या मालिकेची गोष्ट खूप भारी आहे. या मालिकेच्या गोष्टीला खूप सारे पैलू आहेत, कॅरेक्टर्स खूप भारी आहे. मग ते सरकार म्हणजेच मनस्विनी असो, तेजस्विनी असो, कान्हा, सखी आणि राघव कामत जे आता या जगात नाहीये, त्यांचं सुद्धा एक रहस्य आहे की त्यांचा मृत्यू कसा झाला आणि ही रहस्य आज ना उद्या नक्कीच संपूर्ण जगासमोर येतील, तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसेल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं की कान्हाचं सत्य काय असेल? कान्हा हा खरंच अब्जाधीश आहे का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.